हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. ब्लर दिसतंय का? मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर ना मळ्यात टाका न्यायला आली शेळ्यांना. गवत, गुरांना मका टाकली आणि बस्ती दिसते इथनं. तर गुरांना मका टाकली, सशांना खायला टाकलं, कोंबड्यांना खायला टाकलं, मांजरींना दूध ठेवलं आणि म्हणलं आता शेळ्यांना आणावं. शेळ्यांना आणून टाकलं ना की मग हे करायचं, पुन्हा मग दुपारच्या गवतासाठी रानात जायचं. आज काही शेळ्या सोडणार नाही, कारण शेळ्या जर सोडल्या ना तर गवत कापायला मग दुपारच्या नंतर जावं लागतं. दोन्ही कामं संगच होत नाहीत, शेळ्या पण आणि हे पण. तर मी आली मळ्यात. टाकळा काय तिकडे पण आहेत बरं का धावावर विहिरीच्या, पण मी तुम्हाला विहीर दाखवायला आली, आमची सामायिक क्षेत्रातली विहीर दाखवायला आली. आणि हे आमचं खाली विहिरीच्या खाली मळा, ही पण आमचंच रान आहे बरं का, विहिरीच्या खालचं. ते बघा तिकडं मंदिर, देऊळ आमचं, देवीचं ठाण आहे तिथं. तर मका शेंड खुडून नेतोय आणि सगळेजण म्हणायला लागले विहिरीला पाणी लय आले, विहिरीला पाणी लय आले. आणि वडा पण व्हायला लागला. ही रानाच्या खालून आहे ना असं, हे बघा, ही शिंदाडाचं झाड दिसते का नाही? ही शिंदाड, आमच्याकडे त्याला शिंदाड म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? त्याचे झाडू बिडू बनवला जातो बघा. हा, झाडूच बनवतात वाटतं त्याचा. ई पाय गेला. तर पाणी लागलं ना, विहिरीला पाणी वाढलं ना की आमच्या मळ्याला पाणी लागतं. आणि पाणी त्या हिथं बघा, हिथं एवढ्या कडवर बांधणी आली मी, बांधण नाही म्हणजे कडकडने आली रानाच्या, तर त्याच्यात माझं पाय रवत्यात. तिकडं त्या तिथपर्यंत जर गेली ना तर तिकडं तर गुडघ्यापर्यंत पाय खाली जातात. तर मळ्याला आमच्या पाणी लागले आणि मकाचं शेंड शेंड खुडून नेलेले आहेत गुरांना घालायला वरचीवर रोजची रोज. आता आता काय पाणी लागले म्हटल्यावर आता ही करायला येणार नाही, टाकायलाच येणार नाही. काल काय परवा रात्रीचा पाऊस खूप झाला आम्हाला. मी काय व्हिडिओ नाही बनवला काल. हे होतं बाबा, किती अडचण आहे इथं बघा. गुरं जर इथं आणून बांधली ना तर लय खात्यान, पण काय फायदा आहे, पाय रवत्यान गुरांचं, निघायला यायचं नाही गुरांना ह्यातनं. तर मी आली विहिरीवर. हा विहीर टाच भरली खरंच, ही बघा. टाच भरली विहीर. तुम्हाला किती दिसली मला नाही माहिती. सुगरणीचं खोपं पिपरी पिप पिप ही पिंपळाचं झाड आहे ना, पिंपळाचंच आहे. हा हा पिंपळ आहे. पिपरीचं पिंपळाची पानं फट खाली विहिरीत बुडल्यात आणि त्याला सुगरणीची घरटीत ना, तर ती घरटी पण बुडली. चला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. ही बघा पाणी विहिरीत.
आणि झाड विहिरीवरचं किती अडचण झाली विहिरीवर. लय वर्ष झालं आता फटच कोणी तोडलं नाहीत. ही जी विहीर आहे ना आमची बांधलेली जुन्या जमान्यातली, हे बघा बांधून घेतलेली साईडने विहीर. आणि एकमेव विहीर अशी, ह्या एका विहिरीच्या पाण्यावर आमची अख्खी वस्ती पाणी पित होती आणि कधीच आटत नव्हती ही विहीर. पण आता काय झाले, बाजूनी सगळ्या विहिरीत झाल्यात. दिसतात का तुम्हाला? विहिरी झाल्या, बोर झाले, त्याच्यामुळे ना विहिरीतलं पाणी आटायला लागलं. तर बसते थोडी विहिरीवर येऊन. <laughs> लय वर्ष झालं, म्हणजे मी लय दिवस झालं विहिरीवर आलीच नाही. काय आहे इथं सामायिक विहीर असल्यामुळं आणि सारखं सारखं मोटरचं सगळ्यांचं आपलं आपलं बोर झालेत, आपल्या आपल्या विहिरी झाल्यात, त्याच्यामुळे इकडं कोणी येतच नाही. आणि मोटर पण ह्याच्यातली आहे, मोटर चालू आहे पण त्याचं स्टार्टर खराब झालंय वाटतं. स्टार्टर काढून नेलेलं आहे, नीट करायला टाकलेलं, तो आणलाच नाही नीट करून. किती अडचण आहे बघितलं का माझ्या मागं. एखादा बाबा जर आला का नाही तर पळायला पण यायचं नाही उठून इथनं, एवढी अडचण झाली इथं. पण ह्या विहिरीतनं आम्ही शेंदून पाणी न्यायचो. माझं नवीन लग्न झालं ना तेव्हा बोर बीर कुणाचे काय नव्हते, 2001 सालची गोष्ट आहे. तर आम्ही ह्या विहिरीचं पाणी शेंदून न्यायचो. तेव्हा अडचण बिडचण काय नसायची इथं, एकदम पूर्ण स्वच्छ असायचं, दगड सगळी दिसायची पायरीवर. हा माझं दीर होतं ना, आमचे दाजी, दाजी तर तळापर्यंत उतरायची खाली, म्हणजे कुणाला पण लहान मुलांना पण उतरता येतं तळापर्यंत. ह्याच्यात पायऱ्या जर आहेत अर्ध्यापर्यंत, जी विहिरीची जुई असती ना, जई म्हणतात, हा जई, विहिरीची जई असती ना, तर जई बांधलेली आहे अशी, आणि जईपासनं खाली पण ठेप येत असं खाली उतरायला. तर खूप मस्त विहीर आहे आणि ह्याच्यात लहान लहान मुलं उतरायची आतमध्ये. एकमेव स्रोत होता हा पाण्याचा आमचा. विहिरीवर पाणी, कपडे धुवायला इथं धावावर कपडे धुवायचो आम्ही. ही बघा, ही एवढी मोठी धाव आहे इकडं, दिसत नाही आता अडचणीमुळं काय दिसत नाही इथं. तर एक वर धावावर पाणी उपसायचं, हौदामध्ये तिथं राहट होतं एक, राहटाने पाणी शेंदून काढायचं आणि तिथंच हौदामध्ये कपडे धुत बसायचं, असं असायचं त्या टायमाला. तर आता या विहिरीकडे कोणी सुद्धा डोकून बघत नाही. <laughs> काय सांगावं, जुनं माणसं म्हणतात जुनं ते सोनं, पण लोक किंमत करत नाहीत. हा बघा ना कसली किती छान आहे विहीर बांधलेली ही, किती मस्त वाटते कडनी. एवढ्या सुंदर बांधलेल्या विहिरीला असं रद्दी करून टाकले लोकांनी. रद्दी नाही, ह्याच्यावर मोटर टाकली की म्हणजे आमची जेवढी आखी चौधरी वस्ती ना तेवढे सगळ्यांचा हिस्सा आहे ह्याच्यात. मोटर टाकली की सगळेजण येतात, काही जण नाहीत येत बरं का, अशी दोन चार कुटुंब आहेत की ते येत नाहीत, पण जवळपासचे आहेत का नाही, ह्यांचे जवळ कोणाची रान आहेत ना, हे आमच्याच रानात विहीर आहे, पण विहिरीचं जो उतार आहे ना तो वेगळा निघतो, कारण खूप जुनी विहीर आहे आणि पण आमच्याच मळ्यात आहे ही विहीर. आणि हे काय म्हणायला लागले, मोटर टाकल्यावर येतात मोटर चालू करायला बरेच जण, बऱ्यापैकी बरेच जण येतात. आणि खराब झालं ना की कोण नीट करायला येत नाही. एक आमचे माझे दीर आहेत, त्यांचं नाव नाही सांगत आता इथं, <laughs> तेवढेच ते नीट करायचं पुढं होऊन काम करतात, नाहीतर बाकीचं कोण नाही. आणि आमचे अण्णा कधीतरी भाग घेतात, पण अण्णांना पण इथं बोर झाल्यापासून मळ्यात तेव्हापासून अण्णा पण नाहीत येत जास्त विहिरीवर. पण मोटर बिटर चालू असली ना की हे अण्णा पण चालू करतात. आणि मोटर चालू असल्यावर ह्या विहिरीचं पाणी आमच्या वरच्या विहिरीत पण नेऊन टाकता येतं, कारण तशी जुनी पाईपलाईन केलेली आहे आमची. तर चला म्हणलं मी मळ्यात चालली तर मळ्याला पाणी लागले, वड्याकडे जावं म्हणलं होतं, पण आता वड्याकडे कधी जाऊ, मरू दे तिकडे वडा. म्हणजे खूपच छान पाऊस झाला परवा रात्रीचा. आणि काल नवमीची पित्र होते आमच्यात, आयो नवमी जेवायला होती. मग नवमीचा काय व्हिडिओ काढू, आणि बाई माणसं असतात जेवायला, मग कशाला व्हिडिओ काढायचा, परत त्या बाया यायच्या पण नाहीत माझ्या जेवायला, व्हिडिओ काढती म्हणते या, म्हणून मग मी व्हिडिओ पण नाही काढत. पण काल ती आलीच नव्हती जेवायला, असं काय अडचण म्हणून नव्हती आली ती जेवायला. तर मी ताटाची पूजा केली, समाधीला निवद दाखवला चौधरी साहेबांनी येऊन, मी घरी ताट पूजलं आणि कावळ्याचं जेवण बिवण तीच केलं, जेवलो आमचं आम्ही. तर काल स्वयंपाक पण जास्त नाही केला मी, म्हाळा असून सुद्धा, म्हणजे फक्त दोघी जणींचा स्वयंपाक केल्याने केलता, कारण एक जणाचं वर्षश्राद्ध होतं इकडं, तर अण्णा वर्षश्राद्धाला गेलते दुपारच्या जेवणासाठी, आणि चौधरी साहेब पितृ जेवायला असतात माझ्या माहेरात एक जणीच्या इथं, म्हणजे पाहुण्यांच्या इथं एका, तर तिकडं चौधरी साहेब पितृ जेवायला गेलते. मग मी म्हणलं आता कशाला स्वयंपाक करायचा, पण तो दुपारी गेलेला स्वयंपाक संध्याकाळपर्यंत गेला आम्हाला. पण तरी पण मी व्हिडिओ नाही काढला, मला व्हिडिओ काढायचाच मूड नव्हता काल अजिबात, म्हणून मग व्हिडिओ नाही काढला. आणि ती <laughs> कमेंटबद्दल बोललेली तेवढा एकच व्हिडिओ आला आपला, परत नाही व्हिडिओ येणार त्याच्यावर काय, म्हणजे मी मनाला पण नाही लागून घेतलं, एवढं काय मनाला लागून घ्यायचंय. असे असतात खोडपत्री असतात जरा काय काय जण, माझा बारका भाऊ पण असंच आहे, खोडपत्री खोड्या करतो बारीक बारीक. तर जाऊ द्या चला, काय हरकत नाही, <laughs> केली तर केली खोड, आपलं लहान मोठं भाऊ आहेत म्हणून गप बसायचं. आणि पटलं तर उत्तर देईन, नाही पटलं तर हाईड करून टाकीन. मी नाही एवढा विचार करत, पण मी ती चौधरी साहेबांबद्दल बोलत होती ना की चौधरी साहेबांनी काय काय केलं, काम कसं काय काय लय स्ट्रगल केलं चौधरी साहेबांच्या मागं, एवढं हे झालं ना, टेन्शन झालं ना, लय टेन्शन झालं, इतकी त्यांनी बेकार दिवस बघितले ह्या 2-4 वर्षात. त्याच्यामुळे मग मला ते बोलावंसं वाटलं थोडंसं, की लोकांना काय माहिती नसतं त्यांची तब्येत खराब होण्या पाठीमागं, ते का दिसतायत असं त्याच्या पाठीमागं, आणि कसं पटकन लोक बोलतात ना, मग म्हणून मला तो बनवा वाटला व्हिडिओ. पण जाऊ दे चला, रात गई बात गई, मी तो विषय नाही लक्षात ठेवला आणि परत त्याच्यावर व्हिडिओ पण नाही येणार. पण म्हणलं आता मळ्यात चाललीच आहे तर विहिरीचं पाणी दाखवावं, जुनी विहीर किती छान आहे ती दाखवावी. पण मला स्वतःलाच माहिती नव्हतं की इथं एवढी अडचण आहे. आणि इथल्या टाकळा काढून नेते आता, ह्या लय मोठ्या मोठ्या टाकळ्या झाल्या आहेत, इथल्याच टाकळा नेते काढून शेळ्यांना. आणि इथनं रहाट पण रहाट काढून नेलाय, पण ती हाऊस बिऊस पण काय दिसत नाही. खूप मस्त बांधलेली विहीर आहे, एवढी छान विहीर आहे ना, मला जाम आवडतात अशा जुन्या विहिरी वगैरे. आमची एक जुनी विहीर होती माझ्या आईच्या इथं, पण आमची ही विहीर आहे ना कधी अशी वरनं वाहत नाही, इथपर्यंतच पाणी येतं बरं का विहिरीमध्ये. किती पायऱ्या राहिल्यात ह्या बुडायला? 3च पायऱ्या राहिल्यात विहीर भरायला. तर इथपर्यंतच पाणी येतं, बाकी मग ती काही जमिनीच्या आतून असं मळ्यात पाणी जातं, मग ते मळ्याला पाणी लागतं, मळा बरोबर बरोबर करतो, गुडघ्या इतकं पायऱ्या होत्यात मळ्यामध्ये. आता ही पाणी हटल्याशिवाय आम्हाला मका काढता येत नाही बघा मळ्यातली. ती नशीब शेंड तरी खुडून नेल्यात, तेवढी वैरण तरी उपयोगी आली गायांना. तर गेल्या वर्षी पण मग दिवाळी झाल्याच्या नंतर ह्यातली मका काढली होती अण्णांनी, आणि मग मी मका बिका नेऊन टाकलेली. ही व्हिडिओ आहेत बघा ते जुने चॅनेलवर. गेल्या वर्षी दिवाळीला पोरी आलत्या, पोरी मला वाहू लागल्या होत्या मका, मकवान घरी नेऊन वाहू लागल्या होत्या, वाळलेलं मकवान काढलं होतं आम्ही. तर असं आहे सगळं. आणि आज आमच्याकडं ना पित्र झाल्याशिवाय दसरा काढत नाही, दसऱ्याची साफसफाई करायला घेत नाहीत. तर काल पित्र झालेत, मग आता आजपासून दसरा काढायचा म्हणते मी. पण आता गवताचं गटुडं घेऊन यायचं म्हणजे 4 वाजताच्या वैरणीसाठी, आणि नंतर मग घरातल्या कामाला लागायचे. तर चला टाकाळा कापून घेते आणि भेटू नंतर. आज स्टँड घेऊन आली, म्हणलं मी मोबाईल घेऊन जाते अशी सरळ हातात घेऊन आणि स्टँड घरीच ठेवून येते. मला जाऊन पाय धुवा वाटतात खाली, पण लय दिवस झालं पाण्याचा उपसा नाही झालाय, त्या पाणी सगळं हिरवगार झालंय त्याच्यामुळे नाही. नाहीतर आम्ही ह्या विहिरीचं पाणी पित होतो पहिले, ह्या विहिरीचंच पाणी असायचं सगळ्यांना आम्हाला प्यायला, कारण तेव्हा रोजची रोज उपसा व्हायचा, पाणी चांगलं राहतं. आता लय दिवस झालं उपसा नाही झालाय, त्याच्यामुळं सगळी घाणच वर तवंगून आली, सगळं तवंग आलाय पाण्याच्या वर. तर पाण्यात नाही बाबा उतरत त्या आता, काय ती हातापायाला ॲलर्जी होऊन बसायची. चिंचेला चिंचा पण मस्त लागल्यात, पण मला नाही आवडत, मी नाही खात चिंच. गोगलगाय बघायची का? गोगलगाय <laughs> अंग आकसून घेतलंय तिने आतमध्ये शंखामध्ये. हा व्हिडिओ चालू आहे काकू माझा. हा काका नेहायला आलती, म्हणलं विहिरीत पाणी किती आले, सगळी म्हणतात विहीर भरली विहीर भरली, म्हणलं बघून यावं जाऊन. हा लयच अडचण झाली विहिरीवर आता, आहे का नाही? हा पहिलं पाणी ही न्यायला लागायचं, त्याच्यामुळे अडचण काढायची. आता कोण इकडे येतच नाही डोकवायला, कशाला मग कोण बघते.
म्हणलं चला आपली विहीर दाखवावी जुनी व्हिडिओ मध्ये. आ? सारवण घालायचंय आज. बघू आता आजपासून. आधी मला गवत काढून आणावं लागेल एखादं गठुडं गुरांना. पुन्हा मग पाऊस आला विला दुपारनं, मग दुपारपर्यंत होईल घरातलं काहीतरी. पण ते दुपारनं पुन्हा पाऊस दिवस आला तर राहील की का रानात जायचं गवत आणायचं. म्हणून मग म्हणलं रानातनं जाऊन यावं, मग घरातलं काय कवा का होईना पुन्हा. आता झाली पित्र बित्र, पित्रातनं मोकळी झाली आता. आज आहेत बाई तुमची. तुम्ही निवद दाखवाय आलाय काय मग? असं आहे काय? कोण असतं जेवायला? हा हा हा. लय लवकर उरकला स्वयंपाक हो. कोण होतं काय करू लागायला? असं आहे व्हय. हा हा. एवढीशा टाकळा काढल्या तर किती पटांगण दिसायला लागले. आणि विहिरीतलं पाणी आता दिसायला लागलं बघा, उजेड दिसायला लागला पाण्यामध्ये आता छान. तर तिकडच्या सगळ्या टाकळा काढल्या पाहिजेत. मला नव्हतं माहिती इथं एवढ्या टाकळा ही झाल्यात म्हणून. मी येईल, जेवढ्या हाताला येतात, जेवढ्या काढायला येतात तेवढ्या थोड्या थोड्या रोज काढून घेऊन जात जाईल. मी दहावावरच्याच घेऊन जायची, मला नव्हतं माहिती इथं टाकळा एवढ्या वाढल्यात म्हणून. मी सहज म्हणून आलती, म्हणलं विहीर भरली विहीर भरली म्हणते ते सगळी बघावं जाऊन. आणि वड्यात तर काय जाता येणार नाही. छान पाऊस झाला बघा, वडं बिडं भरलं. सुगरणीचा खोपा एकदा दाखवतेच, माझं मनच राही नाही ते सुगरणीचे खोपे बुडलेले. मी पायरीवर उतरून दाखवते तुम्हाला. असा खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लासाठी तिने झोका झाडाले टांगला. बिचारीचे बुडले की सगळे खोपे पाण्यात, तिने पिलं काढून नेली असतील. बघा कसं झाड आहे.
येते की नाही पाणी हाताला? पाण्यात हात नाही घालत पण. किती घाण आली बघा. बाई, दचकली की मी, काय वाजलं. पाखरू एखादं बसलं असं टाकळवर. एवढ्या अडचणीत भीतीच वाटते ना. काय पण पडले, पिशव्या येऊन पडल्यात, पिपरीचा पाला पडलाय, ऊस पडलाय, सीताफळ पडलेत, काय पण पडले. तर चला मंडळी, जाऊया आता. लय छान वाटते विहीर. मस्त वाटतंय. असं पाणी कमी बघायला मिळतं आमच्याकडं. एवढं पाणी नसतं आमच्याकडं, खूप कमी पाणी असतं. बाई, चप्पल पडली की पायरीवर. जरा दुष्काळी भाग आहे ना, त्याच्यामुळे पाणी कमी बघायला मिळतं. तर बघितल्यावर असा जीव सुजल्यावानी होतो. चला तर मंडळी, उगाच व्हिडिओ मोठा होत गेला. मी छोटासाच क्लिप काढणार होती, पण मोठा व्हिडिओ झाला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता दसरा काढायचा आहे, गवताला जायचं आहे. काय माहीत शूट करील का नाही परत, काय टेक घेईन का नाही कुठले, कारण मोबाईलला चार्जिंग नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. एवढ्याच काढल्या, लय नाहीत काढल्या, बस झाल्यास. मगाशी मकवान पण टाकले शेळ्यांना.